धनगर समाजाच्या आरक्षणाबाबत राज्य सरकारने समिती नेमून धनगर आरक्षणाचा विषय निकाली काढण्याचे ठरविले होते. तथापि या संदर्भात आज पावेतो कोणत्याही प्रकारचे ठोस पाऊल उचलण्यात आलेले नाही. ही समिती काही राज्यांचा अभ्यास करणार होती, तो झाला का? ही अद्याप अभ्यासाला सुरुवातच झालेली नाही की विना अभ्यासाचा निर्णय घेण्यात येणार किंवा कसे, याबाबत सरकार सोयीस्कर मौन राखून गप्पकार आहे. धनगर समाजाच्या आजवर झालेल्या आंदोलनाचा व नागपूर अधिवेशनावर धनगर समाजाचे काढलेले विराट मोर्चाची सुद्धा दखल घेण्यात आलेली नाही. मोर्चानंतर आपल्या सरकारने धनगर समाजाच्या नेत्यांची बैठक बोलावली. मोर्चा काढणाऱ्या विदर्भातील एकाही नेत्याचा समावेश नव्हता. सरकार धार्जिण्या नेत्यांचाच बैठकीचे निमंत्रण आरक्षणाच्या विषयाची विल्हेवाट लावली. या संदर्भात बैठकीत धनगर समाजाच्या आरक्षणाच्या विषयाला संपूर्णपणे बगल घेण्यात आलेली आहे. आरक्षणाचा विषय सुद्धा बैठकीत घेण्यात आलेला नाही. याचाच अर्थ सरकार धनगर आरक्षणाबाबत गंभीर नाही हे स्पष्ट झाले असून त्यामुळे आता सव्वीस जानेवारी रोजी धनगर आरक्षण संदर्भात ठोस पावलं उचलावीत अशी आमची मुख्यमंत्री महोदयांकडे नम्र विनंती आहे. सव्वीस जानेवारीपर्यंत शासनाने धनगर परिषद विदर्भ प्रदेशाच्या धनगर समाजाच्या प्रतिनिधींना चर्चेसाठी बोलावून आरक्षणाबाबत ठोस कारवाई करावी, अन्यथा सव्वीस जानेवारीनंतर विदर्भातील धनगर समाज रस्त्यावर उतरेल याची नोंद घ्यावी अशी एका पत्रकार परिषदेद्वारे संबोधित करण्यात आले. अशोकभाई जोशी, विदर्भ न्यूज.
प्रचंड मोर्चा काढला. नागपूर अधिवेशनावर मोठ्या संख्येने धनगर समाज एकत्रित होऊन आपला असंतोष तिथे व्यक्त केला, परंतु त्यावर सुद्धा सरकारने कोणती दखल घेतली नाही. मोर्चाच्या नंतर मुख्यमंत्र्यांनी धनगर समाजाच्या नेत्यांची बैठक बोलावली. त्या बैठकीत विदर्भातून ज्यांनी ज्या मोर्चा काढला त्या विदर्भाच्या कोणत्याही धनगर नेत्याला मुख्यमंत्र्यांनी त्या मोर्चा बैठकीला बोलावलं नाही. जे होते त्या बैठकीला, त्या बैठकीला पश्चिम महाराष्ट्राचे आणि सरकार धार्जिणे नेते होते. सरकारच्या बाजूने ते तिथे बसले होते. त्याच्यामुळे त्या बैठकीमध्ये धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न निघालाच नाही, हा विषयच निघाला नाही. त्यामुळे आता धनगर समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भात सरकार गांभीर्य नाही. सरकारला मराठ्यांच्या आंदोलनाची हे सरकार दखल घेते, कारण त्यांची संख्या जास्त आहे, त्यांच्या हातीच आतापर्यंत सत्ता होती, परंतु धनगरांच्या आरक्षणाबाबत मात्र कोणतीही दखल अद्याप झालेली नाही. त्यामुळे आरक्षणाचा प्रश्न सोडवत असताना मराठ्यांना मलिदा आणि धनगरांना धतुरा असं होऊ नये अशी आमची मागणी आहे. आणि म्हणून आता सव्वीस जानेवारीपर्यंत जर सरकारने योग्य त्या प्रकारे दखल घेतली नाही तर धनगर समाज विदर्भापासून सुरुवात करेल. विदर्भात आता धनगर परिषद विदर्भ प्रदेश अशी एक या अकरा जिल्ह्याची धनगरांची संघटना उभारण्यात आलेली आहे. या संघटनेमार्फत सर्वप्रथम विदर्भात उठाव होईल. सव्वीस जानेवारी पर्यंत जर सरकारने आमच्या मागण्या मान्य केल्या नाही आरक्षणाच्या संदर्भातल्या, तर सव्वीस जानेवारी चोवीस नंतर धनगर रस्त्यावर उतरेल. ज्ञानेश्वर ढोमणे, प्राध्यापक अरुण मामल, प्रमोदराव कापडे, इकडे
प्रकाशराव वाडे, प्रकाशराव वाडे, प्रकाशराव वाडे.
मी ज्ञानेश्वर ढोमणे बोलतो, विदर्भ धनगर परिषदेच्या वतीनं. आजच आम्ही मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलेलं आहे माननीय आयुक्तांच्या वतीनं आणि त्याच अनुषंगानं आज इथे पत्रकार परिषद घेतलेली आहे. कारण आमच्या धनगर समाजाला घटनेमध्ये धनगर म्हणून एस टीमध्ये आरक्षण दिलेलं आहे, परंतु या सरकारच्या वेळकाढूपणामुळे आम्हाला जेव्हा मागच्या सत्तर वर्षापासून आमचा धनगर समाज खित समाज खितपत पडलेला आहे, पण कोणतंही सरकार आम्हाला आरक्षण देण्याच्या मनस्थितीत नाही. त्यामुळे आम्ही दरवर्षी प्रत्येक वर्षी आम्ही आंदोलनं करतो, चक्काजाम करतो, मोर्चे करतो, धरणे आंदोलन करतो. आमचे काही मंडळी उपोषणाला सुद्धा बसले, आमरण उपोषणामध्ये आमचे काही मंडळी शहीदसुद्धा झाले, तरीसुद्धा या सरकारला जाग आली नाही आणि आमच्या आंद आरक्षणाबद्दल कुठलाही असं ठोस निर्णय घेतला नाही. त्यामुळं आम्ही या सरकारला सव्वीस जानेवारीपर्यंत अल्टिमेटम या माध्यमातून देत आहोत. सव्वीस जानेवारीपर्यंत जर कुठला निर्णय झाला नाही धनगर एस टी आरक्षणाच्या अंमलबजावणी संदर्भात, तर आम्ही पुढचा काय निर्णय घ्यायचा ते आम्ही आमच्या विदर्भ धनगर परिषदेनं ठरवलेलं आहे आणि आंदोलनाची सुरुवात ही विदर्भामधून होणार आहे. मग ते आंदोलन आम्ही मोठ्या प्रमाणात चक्काजाम असो, धरणे आंदोलन असो, उपोषण असो किंवा आणखी कोणत्या प्रकारे असो, ते आंदोलन आम्ही विदर्भापासून सुरुवात करणार आहे आणि त्याचं लोन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पोहोचणार आहे. जोपर्यंत आरक्षण नाही तोपर्यंत आमचं आंदोलन थांबणार नाही, अशा प्रकारचे आम्ही धनगर विदर्भ परिषदेनं निर्णय घेतलेला आहे आणि तोच निर्णय आम्ही या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून जाहीर करत आहे.
इकडे
मी उमेश गुर्डे, नेमकं धनगर समाजावर अन्याय हा पन्नास वर्षापासून सारखा चालू आहे. ऑलरेडी धनगर समाज हा एस टीमध्ये आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी छत्तीसव्या क्रमांकाला त्यांनी छत्तीसव्या क्रमांकाला त्यांनी ऑलरेडी धनगर समाजाला आरक्षण दिलेले आहे. पण शब शब्दाचा अपभ्रंश असल्यामुळे त्यांनी डचा र हा म्हणजे एकड आणि एकड, आप आपल्या इकडे आपण एकर म्हणतो आणि तिकडे हिंदीमध्ये एकड म्हणतात. हे हे जोपर्यंत घटना दुरुस्तीमध्ये ते ज झालेलं आहे, धनगर व ओरान ते झालेलं आहे, पण महाराष्ट्र शासनाने आजपर्यंत या विषयावर आमचा ठराव महाराष्ट्रातून पाठवायला पाहिजे केंद्र शासनाकडे, तो अजूनपर्यंत ठराव पाठवलेला नाही. फडणवीस सरकारने आमच्या तोंडाला पाने पुसलेली आहे. फडणवीस सरकारने आम्हाला फक्त चॉकलेट दिलं आणि या फडणवीस सरकारांना आता पुढं तर आता वेळ आलेली आहे का कशा पद्धतीनं आम्हाला पुढं जायचं आहे. आता आम्ही शांत बसू नाही, शांत बसलो नाही आणि शांत बसणारही नाही आणि यांना मोठ्या प्रमाणात हात दाखवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. यांना फक्त यांना भीती आहे मतांची. आता मतांची भी भीती आहे ना, तर मतांनीच आम्ही यांना भीती दाखवू एवढं बोलतो. आणि आज तुम्ही जे आला त्या पत्रकार परिषदेला सर्वांचे मी आभार मानतो.